नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्याच्या कल्याणी नगरमध्ये पोर्शे कारचा भीषण अपघातात दोन IT इंजिनियर्सचा मृत्यू झाला होता. या अपघाताचा CCTV footage आता समोर आला असून ब्रह्मा कॉर्पचे संचालक विशाल अग्रवाल यांचा अल्पवयीन मुलगा हे वाहन चालवत होता. या प्रकरणी ब्रह्मा कॉर्पचे संचालक विशाल अग्रवाल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून अल्पवयीन मुलाला देखील जामीन मंजूर करण्यात आला आहे. मात्र या जामिनाविरोधात पुणे सत्र न्यायालयात पुणे पोलीस जाणार असून घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन अल्पवयीन मुलाला प्रौढ घोषित केलं जावं अशी मागणीही पुणे पोलिसांकडून केली जात आहे. तर या घटनेचा CCTV footage समोर आला असून ही आलिशान पोर्शे कार जी आहे ती प्रचंड स्पीडमध्ये चालवली जात होती, प्रचंड वेगामध्ये चालवली जात होती. ज्यावेळी प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार या कारचा स्पीड जो आहे तो 240 ते 260 असावा अशी माहिती सुद्धा देण्यात येते. ज्यावेळी या कारनं दुचाकीला धडक दिली, दुचाकी पल्सरला धडक दिली, ज्या दुचाकीच्या मागे जी मुलगी बसली होती ती जवळपास 15 फूटवर हवेमध्ये उडाली आणि जमिनीवर कोसळली आणि त्या अपघातामध्ये तिचा जागीच मृत्यू झाला आणि तिचा मित्र जो होता त्याचा सुद्धा जागीच मृत्यू झाला. आणि हे दोघेही जे होते तरुण हे IT engineers होते. यावरून या कारच्या स्पीडवरून असेल तर ब्रह्मा कॉर्पचे संचालक विशाल अग्रवाल यांच्या मुलाचा जो कारनामा आहे तो अगदी स्पष्ट दिसतोय. या प्रकरणी आता पुढचे काय धागेदोरे मिळतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही आलिशान पोर्शे कार जी आहे ती प्रचंड स्पीडमध्ये चालवली जात होती, प्रचंड वेगामध्ये चालवली जात होती. ज्यावेळी प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार या कारचा स्पीड जो आहे तो 240 ते 260 असावा अशी माहिती सुद्धा देण्यात येते. ज्यावेळी या कारनं दुचाकीला धडक दिली, दुचाकी पल्सरला धडक दिली, ज्या दुचाकीच्या मागे जी मुलगी बसली होती ती जवळपास 15 फूटवर हवेमध्ये उडाली आणि जमिनीवर कोसळली आणि त्या अपघातामध्ये तिचा जागीच मृत्यू झाला आणि तिचा मित्र जो होता त्याचा सुद्धा जागीच मृत्यू झाला. आणि हे दोघेही जे होते तरुण हे IT engineers होते. यावरून या कारच्या स्पीडवरून असेल तर ब्रह्मा कॉर्पचे संचालक विशाल अग्रवाल यांच्या मुलाचा जो कारनामा आहे तो अगदी स्पष्ट दिसतोय. या प्रकरणी आता पुढचे काय धागेदोरे मिळतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.